आम्ही म्हणूच शकत नाही असं साहेब. पवार साहेबांचं नाव घेऊन राजकारण केलं, ते पवार साहेब कुठले आहेत साहेब? पवार साहेबांकडनं काय चुकलं असलं तर माफ करा साहेब. काय झालं?
आता हे केलंय बापू म्हणल्यानंतर जरा वेळ लागणारच ना, नाही का?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
एवढं चांगलं काम केलेल्या माणसाला आपण हे करतो म्हणजे थोडा वेळ लागणार.
जाहीर त्यांची माफी मागायची.
आपला काय संबंध? आपण आलो. नाही, पण त्यांनी सांगितलं स्टँड आहे त्यांचा तो. ती गाडी इकडून ती गाडी मागे.
पाटलांच्या पोरी म्हणल्यात ती.
पाटील म्हणलं ना, पाटील कोण आहे त्याच्याकडे?
पाटलांच्या पोरी म्हणल्यात, त्यांचा व्हिडिओ आहे पण.
नाही सर, काय म्हणलं पहिलं बघू.
जरा मोठ्याने वाचून दाखवा, म्हणजे सगळ्यांना वाचायची गरज नाही.
हा, तसं करा.
नाही, नको नको, वाचून दाखवा. प्रेस ते प्रेसवाले घेतील, आपण कशाला
मी नाही तेवढं वाचा फक्त.
नाही वाचून
वाचा.
आपल्याला, कारण की एवढा मोठा माणूस आहे की ते बायकांची किंमत करू शकतो.
मोठं
आणि त्यांना आता काय कुठली भाषा आम्हाला काय म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून नाही साहेब आम्ही सुशिक्षित वागू शकत. की मराठा समाजानं लाखोने मोर्चे काढले आजपर्यंत आम्ही.
एकच
साहेब तुम्हाला कधी त्रास झाला का? हा, डिपार्टमेंटला कधी त्रास झाला का?
आमचा आता इथला विषय एकच होता साहेब, की आम्हाला त्यांना माफी फक्त मागायची
आज तर ऐकत आम्ही आमच्याकडून कोणाला शब्द वाकडा गेला का?
त्यानंतर ते
होती.
आज कधी कधी केलं का?
आंदोलन केली आपण परत, हे आंदोलन वगैरे सगळं केली.
मग ही लोक आमच्या बाया आणि आया बायांची नावं घेऊन का भडकवायचं काम करतात?
कुठं बोलणं चुकीचं आलं, कुठं वागणं चुकीचं आलं, कुठं कालवा केला.
का भडकवतात लोकांना? तर ती भडकू नका, आमच्या आयाबायांवर काय आक्षेप घेऊ नका. आमच्या पुरी बाळी सुद्धा कष्टानं आमच्या आईबाप शेतात काम करतात, राब राब राबतात, सगळे गुलामी सगळं करतात आणि तसं वाढतात हो.
आता आम्ही इथं आलोय, आम्ही कुठं काय तसलं हे करतोय, कुठं वाईट शब्द आहे काय, कुठं काय
साहेब आम्ही रिक्वेस्ट करतो सगळ्या गोष्टी सगळ्यासाठी. आम्ही एवढे लाख लाख लोक आले तरी ते पाया पडतात सगळ्यांच्या समोर आणि माफीच मागून सगळं मागतोय आम्ही हो.
असं.
सरकार पुढे सुद्धा नतमस्तकच झालोय.
पुण्याच्या OBC मेळाव्यामध्ये मी जे भाषण केलं त्यातलं संदर्भरहित संदर्भ सोडून एक वाक्य काढलं गेलं आणि ते व्हायरल केलं. त्याच्या पाठीमागे पुढे काय दिलं नाही. त्याच्यामुळे अनेक बांधवांचा माझ्यासंबंधी मी बोललेल्या विधानासंबंधी प्रक्षोभ झाला. त्याबद्दल मी महाराष्ट्राची वारंवार दिलगिरी व्यक्त केलेली आहे. यापूर्वी 2 वेळा मी फेसबुकवरनं आणि यूट्यूबवरनं दिलगिरी व्यक्त केलेली आहे. कुणीतरी हितशत्रूंनी हे केलेलं काम आहे. मी पोलिसांच्याकडे त्या संदर्भामधले माझा फोन आणि सगळ्या गोष्टी देतो आहे आणि सायबर क्राईम ब्रँच जी आहे तर त्याच्यामध्ये इन्क्वायरी करेल. जे संबंधित आहेत त्यांच्यावरती मी गुन्हे दाखल करतो आहे आणि बाकीची जी कायदेशीर कारवाई असेल तर ती मी कायद्याच्या आधारानं करणार आहे. परंतु माझं मी कोणाही जातीचं नावच उच्चारलेलं नाही. माझ्या जे एक वाक्य माझ्या संबंधी आलं आहे त्या वाक्यात सुद्धा मी कोणाच्याही जातीच्याबद्दल, कोणाच्याही धर्माच्याबद्दल बोललेलो नाही. आमच्या थिएटरमध्ये येणारा आमचा सगळा सगळा कुणी जो कोणी असतो तो आमचा पाटीलच असतो. तो मामिडा नसला तरी तो आमचा पाटीलच असतो. आणि अगदी कुठल्या जातीचा प्रश्न नसतो. थिएटरमध्ये येणारा प्रत्येक माणूस हा पाटील असतो. त्या अर्थाने पाटील हा शब्द मी वापरलेला आहे आणि मी तमाशाबद्दल बोलतोय. त्याच्यामुळे इतर जातींचा कोणाचा उल्लेख करण्याचा विषयच नाही. जे थिएटरमध्ये येतात त्या थिएटरमधल्या लोकांच्यासाठी तो विषय आहे.
आज जे तुमच्या घरासमोर झालं त्याबद्दल तुमचं मत काय? तुम्ही दिलगिरी व्यक्त करून बी तुमच्यावर ॲलिगेशन केलं जातं.
याला मी काही करू शकत नाही. कुणी काय मतं बनवावीत आणि काय करावं हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. मी काय सांग. आता त्यांनी लोकशाहीच नाकारली. मी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर, माफी मागितल्यानंतरही तुम्ही मला माफ करण्याच्या ऐवजी तुम्ही मला मारहाणीची गोष्ट करत असाल किंवा आक्रमण करत असाल किंवा काही एनिथिंग, हे बरोबर नाही ना. मी जो गुन्हा केलेलाच नाही त्याच्यासाठीची मला ही शिक्षा आहे. मी बोललेलोच नाही, ते मी बोललेलो आहे. असं मी असं विधान केलेलं आहे, बोललेलो आहे असं म्हणलेत ना, तर जी काय कायद्याने शिक्षा होईल ना ती मी घ्यायला तयार आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण मी जे बोललो नाही ते मी बोललोय असं लोकांच्याकडे जाणं ही गोष्ट बरोबर नाही.
काही लोक माफी मागायला आता आले होते. समोर समोर जर तुम्ही आला असता तर प्रश्न सगळा सॉल्व्ह झाला असता. आता
असं आहे की मी समाजाची माफी मागितली आहे सगळ्या.
समाजाच्या वतीनेच लोक आले होते.
सांगितलं ना की समाजाची माफी मागितल्यावरती आणखी इंडिव्हिज्युअल प्रत्येकाची माफी कुठं मागणार मी? मागितली ना मी, आता पत्रकच काढून सगळ्यांची जाहीर दिलगिरी व्यक्त केली.